नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज 20 जून 2024 रोजी कापूस बाजारभाव 100 रुपयाने वाढ झालेली आहे. बघा कालच्या तुलनेमध्ये आज सुपर क्वालिटी कापूस 7615 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7610 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सुपर क्वालिटी कापूस 7620 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील पावती मानवत येथेच बघा, सुपर क्वालिटी कापूस 7585 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच पुढील पावती सुपर क्वालिटी कापूस 7550 रुपये क्विंटल आणि रेंटच 7250 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7575 रुपये क्विंटल.